नमस्कार मित्रांनो, मी Dhiraj sardar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण चार अंकी संख्येचा गुणाकार म्हणजे वैदिक प मॅथ पद्धतीने शिकणार आहे. खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे हा मित्रांनो. फक्त समजून जर घेतला ना तर तुम्हाला आयुष्यात कधीच विसरायची गरज पडणार नाही. चला सुरुवात करूया. तर यामध्ये सात स्टेप महत्त्वाचे आहे आणि सोप्या स्टेप आहे बघा. तर चार अंकी संख्येचा गुणा गुणाकार करत असताना सगळ्यात पहिले आपल्याला एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार करायचा आहे, नंतर क्रॉस करायचा आहे, नंतर ट्रिपल क्रॉस करायचा आहे, नंतर पूर्ण संख्येचा गुणाकार करायचा आहे, नंतर डाव्याकडून ट्रिपल क्रॉस क्रॉस नंतर डावीकडून सेकंड क्रॉस आणि सेवन लास्ट स्टेजमध्ये शेवटच्या अंकाचा क्रॉस करायचा आहे. तर कसं आहे ते तर बघून घ्या आपण. समजा ही नंबर घेतली आपण, इथं घेतो मी step number one, step number one, step number one. आता ही जी संख्या आहे आपली one three one three multiply by one two three three. मग आता कसं करायचं? सगळ्यात पहिलं आपली स्टेप वन काय म्हणते, याचा या संख्येचा या संख्येचा गुणाकार म्हणजे थ्री थ्री जा नाईन, थ्री थ्री जा नाईन म्हणजे तीन त्रिक नऊ. नंतर याचा याचाशी याचा याच्याशी म्हणजेच काय आपल्याला काय करावं लागेल, याचा याच्याशी आणि याचा याच्याशी म्हणजे तीन एक तीन आणि तीन दोन्ही सहा, त्या सॉरी तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन, नऊ आणि तीन किती होते बाळा सहा, सहा तीन एक तीन आणि तीन तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन, नऊ आणि तीन किती होते बारा, किती होते बारा, पण कॅरी आले वन. ठीक आहे. नंतर काय करायचं, याचा याच्याशी याचा याच्याशी आणि याचा याच्याशी म्हणजे याचा याच्याशी याचा याच्याशी आणि याचा याच्याशी म्हणजे तीन त्रिक नऊ. इथं लिहून घेतो मी हां, अधिक तीन दोन्ही सहा, ठीक आहे, अधिक तीन एक तीन म्हणजे नऊ सहा पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि एक एकोणीसशे नऊ, एकोणीसशे नऊ कॅरी वन. ठीक आहे, कॅरी वन करायचे बरं, लक्षात ठेवायचं, हे जर सुटलं तर आपलं चुकून जाईल. नंतर ह्या याचा याच्याशी याचा याच्याशी याचा याच्याशी याचा याच्याशी म्हणजेच काय तीन एक तीन, तीन एक तीन प्लस पुन्हा याचा याच्याशी तीन एक तीन प्लस पुन्हा याचा याच्याशी तीन त्रिक नऊ आणि याचा याच्याशी बे एक बे. तर याची करू आपण ॲडिशन. नऊ दोन अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि तीन सतरा, किती होते सतरा, सतरा आणि एक हा कॅरी घेतलेला एक होता अठरा. ठीक आहे, अजून पुन्हा कॅरी घेतला आपण एक. नंतरची स्टेप आहे याचा याच्याशी याचा याच्याशी याचा याच्याशी म्हणजे तीन एक तीन बरोबर, एक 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 म्हणजे चार आणि तीन दोन्ही सहा, सहा सहा आणि चार दहा आणि कॅरी घेतला होता एक, दहा अकराशी एक, पुन्हा कॅरी घेतला आपण एक. नंतर बघा काय करायचं, याचा याच्याशी याचा याच्याशी स्टेप नंबर सिक्स, बे एक बे आणि तीन एक तीन, म्हणजे तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, किती झाले? सहा. आणि शेवटची स्टेप आहे याचा याच्याशी, म्हणजे ह्या ह्या एक वन एक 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 गुणिला एक म्हणजेच एक येणार. चला बघा मित्रांनो, हे तुमचं ॲन्सर होईल. म्हणजे सोपी पद्धत आहे एकदम. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, म्हणजे थोडी मोटिवेशन मिळते मला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर कमेंट म कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा, जेणेकरून मी पुन्हा तुम्हाला हा व्हिडिओ बनवून देईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.